सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेरमध्ये वंचित बहुजन आघाडीनं संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिला. समाजातील सर्व घटकांनी एकत्रित येऊन राजकारणविरहित स्थापन केलेली संगमनेर सेवा समिती ही राज्यघटना आणि समानतेचा विचार मानणारी आहे. मागील एक वर्षांपासून संगमनेर शहर हे अस्वस्थ आणि असुरक्षित झालंय. या शहराला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी संगमनेर सेवा समिती कटिबद्ध असून या समितीच्या सर्व उमेदवारांना बहुजन विकास आघाडी जाहीर पाठिंबा देते आहे, असं वंचित विकास आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेतून सांगितलं गेलंय. पावबाकी या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली गेली आहे. यावेळी आमदार सत्यजित तांबे, वंचित बहुजन विकास आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, जिल्हा उपाध्यक्ष तथा शहर निरीक्षक अजित ओरा, तालुकाध्यक्ष वैभव मोकळ, जिल्हा उपाध्यक्ष संदीप मोकळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जावेद शेख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोमेश्वर दिवटे, प्रभाग नऊचे उमेदवार अमजद खान पठाण आणि विजयाताई जयराम गुंजाळ तसेच अमित गुंजाळ यांची उपस्थिती होती. आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील सर्व समाज घटकांनी एकत्रित येऊन राजकारणविरहित संगमनेर सेवा समिती स्थापन केली आहे. नगरपरिषद निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीकडून अनेक कार्यकर्ते इच्छुक होते, मात्र आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर टू पॉईंट ओ हे व्हिजन घेऊन समिती स्थापन केली आहे. त्यामुळं चांगल्या कामाला पाठिंबा देण्याबरोबर संगमनेरला पुन्हा चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी एकत्र लढणं गरजेचं आहे. या समितीनं अनेक युवा चेहऱ्यांना संधी दिली असून संगमनेरमधील बाह्य आक्रमणं, वाढलेली असुरक्षितता, अशांतता, अंमली पदार्थांची तस्करी थांबवण्यासाठी सर्व नागरिकांनी संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहावं, असं आवाहन उत्कर्षा रुपवते यांनी केलंय.
आज संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि संगमनेरमध्ये आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती स्थापित झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये बरेच समविचारी पक्ष एकत्र काम करत आहेत, त्याच सेवा समितीसोबत वंचित बहुजन आघाडी पण सामील होत आहे.
बऱ्याच प्रभागांमध्ये आपले बरेच कार्यकर्ते इच्छुक होते, पण एकूणच शहराची व्यवस्था आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आपण जर वेगवेगळे लढलो तर पुन्हा ज्या शक्ती आपल्याला आपल्या तालुक्यात नको फोफावायला पाहिजे तेच पुढे येतील, म्हणून हा निर्णय खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत. म्हणून काही ठिकाणी आपलेही काही इच्छुक होते त्यांनाही आम्ही मग थोडं थांबवून घ्यायला सांगितलं आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये समविचारी जे सगळे आमचे कॅन्डिडेट्स होते त्यांना सहमतीने, ज्याने ज्याच्यामध्ये अमजदभाई पठाण असतील आणि आमच्या गुंजाळ काकी असतील, ह्या दोघांना पण आम्ही सहमतीने तिथे उमेदवारी समितीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या माध्यमातून एवढंच सांगेन की जे विजन संगमनेरकरांसाठी या समितीचं आहे, आपण सगळ्यांनी यूट्यूबमध्ये बघा किंवा सोशल मीडियावर सगळीकडेच मोठ्या प्रमाणात ते आपण बघितलं असेल की नेमकं पुढची दिशा संगमनेरची काय. आपल्या गावाच्या तालुक्याच्या नावातच संगम आहे, त्यामुळे सगळ्या समाजांना एकत्रित घेऊन पुढचा विकास कसा करता येईल ह्याचं विजन अगदी क्लिअरली याच्या मांडलं. आणि मला एक जी खासियत ह्या सगळ्या गोष्टींची वाटते की बरेच युवा चेहरे, आपण सातत्याने म्हणतो नवीन चेहरे येत नाही, तेच तेच चेहरे येतात, पण बरेच युवा चेहरे या निमित्ताने समितीच्या माध्यमातून पण येतात. अमजदभाई आमचे पण एक नवीन उभरतं नेतृत्व समाजाचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की संगमनेरकर अगदी यथोचित विचार करून पुढचं पाऊल त्यांचं उचलतील. खरं तर माझा आमचा कोणाचा वैयक्तिक प्रश्न असण्यापैकी आम्हाला राष्ट्रीय नेतृत्वाने जो आदेश किंवा एक अजेंडा दिलेला आहे, संविधानाला मानणारे आणि एकूणच समतेच्या चळवळीला मानणारे जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत तुम्ही जावं. लोकल इलेक्शन जरी असले तरी आपण वैचारिक तडजोड नाही करू शकत, हे आम्ही अगदी स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही पण सगळे चर्चा करायला लागलो हे झालं होतं. त्यामुळे तुम्ही जर बघाल तर महाराष्ट्रात इतरही ठिकाणी जसं नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी सरळ सरळ काँग्रेससोबत पन्नास पन्नास टक्के, कारण तिथे स्ट्रेंथ खूप आहे पक्षाची. त्यानंतर बुलढाण्यामध्ये पण युती झालेली आणि बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे समविचारी पक्ष आहेत काँग्रेस, एन सी पी या सगळ्यांबरोबर जाण्याचे आम्हाला साधारण कल होता. आपल्या संगमनेरमध्ये जर असं आपण बघितलं तर संगमनेर सेवा समिती ही अशी आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या समविचारी पक्षांचा ऑलरेडी तिथे एक एकोपा झालेला आहे. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, इतर सगळे मित्र मित्र पक्ष असो, या सगळ्यांचा तिथे ऑलरेडी एक बॅलन्स झालेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासोबत जाण्याचा कल आमचा आहे. त्याचबरोबर एक विजन जो संगमनेरसाठी ह्या सगळ्या समितीने मांडलाय तो म्हणजे टू पॉईंट झिरोचा, संगमनेर टू पॉईंट झिरो म्हणजे एक नवीन अपग्रेडेड व्हर्जन संगमनेरचं पुढच्या पाच सहा वर्षात आपल्याला निर्माण करायचंय. त्या कामामध्ये सुद्धा आमच्यासारख्या युवा नेतृत्वाचं कुठेतरी योगदान लागावं. सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या कल्पना आहेत, प्रत्येक विभागामध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाकडे त्याचं काही ना काही छोटं छोटं सोल्युशन आहे. ह्या पुढच्या काळामध्ये या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन त्या सगळ्या प्रलंबित कामांवरती कसा आपल्याला एक तोडगा काढता येईल आणि टू पॉईंट ओ संगमनेर हे कसं निर्माण करता येईल हा प्रयत्न निश्चित ह्या सगळ्याच आघाडी आणि ह्या समितीच्या माध्यमातून होणार आहे. संगमनेरकरांना हेच आव्हान आवाहन राहील की येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आता तर दहा दिवस अजून बाकी आहेत आणि खूप काही गोष्टी होतील, पण कुठल्याही गोष्टींना आपल्या भ्रमिष्ट करण्याच्या पण बऱ्याचशा पद्धती सध्या सुरू आहेत, सोशल मीडिया असो इतरही गोष्टी आहेत, त्या कुठल्याही गोष्टीला आपण बळी न पडता आपल्या संगमनेरकरांसाठी, आपल्या सामाजिक सलोख्यासाठी जे महत्त्वाचं आहे आणि आपल्याला खरा विकास जो करून देऊ शकतो अशा या सगळ्या युवा टीम सोबत आपण राहावं.
आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही जी समिती निर्माण झालेली आहे त्या समितीने तिच्या निमित्ताने आज संगमनेर शहरातील सर्व समविचारी पक्ष संघटना एकत्र येऊन आज एक चांगलं विजन ठेवून एक समिती या ठिकाणी निर्माण केली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि सहमतीने आम्ही आज या ठिकाणी या समितीसोबत काम करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक दोनमधले आमचे जे दोन उमेदवार आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत काम करीत आहोत. आमचे अमजदभाई आहेत, त्याचप्रमाणे आमच्या गुंजाळताई आहेत आणि इतरही आमचे सर्व स-, सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना आम्ही सहकार्य करू आणि ज्या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये हे जेवढे उमेदवार आहेत त्यांना सर्व उमेदवारांना आमचा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आणि ज्या ठिकाणी काही त्यांना काही अडचणी असतील तर आम्ही त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही नक्कीच त्यांना योग्य प्रकारे प्रतिसाद देऊ. आता आम्ही सोबतच काम करणार आहोत समितीसोबत, त्यानिमित्ताने जे आमचे ध्येय धोरणं ठरलेले आहेत तेच आम्ही पुढे घेऊन जाऊ. खूप चांगला या ठिकाणी निर्णय घेतला आहे की संगमनेर सेवा समिती आणि त्याचं नावातच सेवा आहे आणि खूप चांगलं त्याचं दृष्टिकोनसुद्धा दिसतोय. ज्या पद्धतीने मांडणी केली आहे सत्यजित दादांनी, नक्कीच याचा येणाऱ्या काळात आपल्या संगमनेरच्या शहरातील लोकांना त्याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि म्हणून लोकांनी कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता अतिशय सुसंस्कृत असं हे जे आपलं नियोजन आहे, आपण जी दिशा आता भविष्यात ठरवलेली आहे त्याला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्याला ज्या अडचणी आहेत, ज्या मागच्या काळात ज्या काही सुविधा राहिल्या असतील त्या आपल्याला लवकर पूर्ण करता येतील.
मागील चार वर्षांपासून नगर परिषदेमध्ये प्रशासक राज आहे, त्यामुळं अनेक कामं रखडली आहेत. शहरातील नागरिकांना अनेक अडचणी निर्माण झाल्यात. संगमनेरमधील विविध संघटना आणि समविचारी लोकांनी एकत्रित येऊन अकरा जुने आणि वीस नवे चेहरे या निवडणुकीमध्ये दिलेत. बहुजन विकास आघाडीनं अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिला असल्याबद्दल आमदार सत्यजित तांबे यांनी वंचित बहुजन आघाडीचे आभार मानलेत.
संगमनेर नगरपालिकेची दोन हजार पंचवीस सालची निवडणूक आता होती आहे. तब्बल नऊ वर्षांनी संगमनेरमध्ये निवडणूक होत आहे. मागचे चार वर्ष संगमनेरमध्ये प्रशासक राज होता आणि त्याच्यामुळे कुठेही नगरसेवक नव्हते किंवा नगराध्यक्ष कार्यरत नव्हते आणि म्हणून अनेक अडचणी खरं तर शहरांनी आता मागच्या चार वर्षामध्ये पाहिलेल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये देखील संगमनेर सेवा समिती या नावाने आपण समविचारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून आपण संगमनेरकर म्हणून स्वाभिमानाने आपल्या लोकांना एकत्र घेऊन एक आघाडी तयार केलेली आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने तीस उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्षाच्या असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत. आपल्याला चिन्ह देखील सिंह याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि या संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपले बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं. आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. वंचित बहुजन आघाडीचे अजिजभाई वोरा असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील, त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षाताई रुपवते असतील, हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो. अनेक विचार विनिमय झाले. संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचारविनिमय झाला. आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या, कोण कोण उमेदवार कशा पद्धतीने कार्यरत राहू शकता याहीबद्दल चर्चा झाल्या. आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ जो आहे, या प्रभाग क्रमांक नऊ मधील जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे आमचे अमजदभाई आहेत ज्यांना छप्पन ऐंशी नावाने ओळखलं जातं, ते अहमद अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयामाला गुंजाळ असतील. हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत. येणाऱ्या दोन तारखेला होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी संगमनेरकरांनी वंचित बहुजन आघाडी आम्ही सगळेजण एकत्रितपणे आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण सर्वांनी आमच्या सिंह या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला बहुमताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला अभिप्रेत असलेलं सगळं चांगलं काम निश्चितपणाने आम्ही करू आणि महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं नाव लौकिक होईल असं एक काम आम्ही सगळेजण करू याची ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो.
बहुजन वंचित आघाडी आणि संगमनेर सेवा समिती यांच्या सहमतीनं प्रभाग नऊ मध्ये अमजद खान पठाण आणि विजया जयराम गुंजाळ यांना उमेदवारी दिली गेली आहे. हे सहमतीचे उमेदवार असून संगमनेर सेवा समितीच्या सर्व एकतीस उमेदवारांना बहुजन विकास आघाडीच्या वतीनं सक्रिय पाठिंबा जाहीर केला गेला. यावेळी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.